येणाऱ्या काळात बदला नगरपालिका निवडणुका लागतील तर बदलापूर शहरामध्ये युती होणार का? कारण स्थानिक आमदारांनी असं वक्तव्य केलं होतं की भाजप एक हाती सत्ता जिंकेल शिवसेनेशिवाय.
नाही, हे ना स्थानिक आमदाराच्या हातात आहे ना माझ्या हातात आहे.
पक्ष पक्ष.
भारतीय जनता पक्ष सर्वोच्च आहे. भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, शिवसेनेचे सन्माननीय प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार, हे सगळी मंडळी जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला बंधनकारक असेल. आणि त्यांनी जर सांगितलं की तुम्ही तुमच्या लेवलला निर्णय घ्या, तर त्यावेळेला इथली जी कोर कमिटी आहे, कोणी एक व्यक्ती नाही, या शहराच्या पक्षाची जी कोर कमिटी आहे ती कोर कमिटी बसून एकत्रित निर्णय घेणार. शेवटी भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि जगातला एक नंबरचा पक्ष आहे. ह्या पक्षामध्ये स्थानिक लेवलला निर्णय होत नाही आणि निश्चितपणाने आमच्या सहकाऱ्यांची तशी इच्छा असेल तर आमच्या वरिष्ठांपर्यंत ही माहिती आम्ही पोचवू आणि त्यांना ही विनंती करू की आपली ताकद आहे अशा प्रकारच्या लढण्याची, पण शेवटी अंतिम निर्णय हा आमच्या राज्यस्तरावरचे नेते जे आहेत ते घेतील, तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.